दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कर्मवीर रामरावजी आहेर महाविद्यालयात आज एक महत्त्वाचे व्याख्यान आयोजित करण्यात आले, ज्यामध्ये आपत्ती व्यवस्थापनावर मार्गदर्शन करण्यात आले. प्राचार्य योगेंद्र पाटील यांनी विद्यार्थ्यांना सांगितले की आपत्ती काळात घाबरून न जाता अचूक निर्णय घेऊन उपाययोजना केल्यास आपत्तीतून बचाव होऊ शकतो.
त्याचा उजवा पाय जो आहे किंवा डावा पाय जो आहे तो फ्रॅक्चर आहे. यांनी काय केलेलं आहे, या पद्धतीने केलंय. पुढची पद्धत जी आहे,
तुम्ही घ्या पुढे.
डावा पाय फ्रॅक्चर आहे तर आपल्याला तीन हाताची बैठक अशी करायची आहे तयार दिसली. मग त्या व्यक्तीला बसवायचं आहे आणि त्याला वाहून न्यायचं आहे कुठपर्यंत, फर्स्ट एड पोस्ट किंवा व्हेकल किंवा प्रथम उपचार केंद्र असेल. आता त्याचा डावा पाय फ्रॅक्चर आहे, डाव्या पायाला त्या दृष्टीने आधार दिलेला आहे, दोन रेस्क्युअर आहे, त्याला फक्त घेऊन जायचं आहे फर्स्ट एड पोस्ट पर्यंत. हा दिसला. जेव्हा कॅज्युअलिटी आहे, जखमी व्यक्ती आहे, तो कमी वजनाचाच असेल असं नाही. जर ती जखमी व्यक्ती जी आहे त्या ठिकाणी जर हेवी असेल, वजनदार असेल, तर त्या व्यक्तीला चार हाताची बैठक जी आहे त्याचा उपयोग करून सहजरित्या आपण त्याला वाहून नेऊ शकतो. जखमी व्यक्ती हेवी असेल त्यावेळी चार हाताची बैठक जी आहे या पद्धतीचे आपले दोन्ही हाताचा प्रकार जो आहे चारही हाताने या पद्धतीने करायचे. जखमी व्यक्तीला बसवायचं आहे.
भूकंप, पूर, आग आणि अपघात यांसारख्या घटनांमध्ये काय करायचं हे जाणून घेणे आवश्यक आहे. प्राचार्य पाटील यांनी प्रथमोपचार आणि आपत्ती व्यवस्थापनाचे कौशल्य प्रात्यक्षिकांद्वारे दाखवले. कार्यक्रमाच्या अध्यक्षतेखाली प्राचार्य डॉक्टर हितेंद्र आहेर यांनी जीवनाच्या अमूल्यतेवर प्रकाश टाकला आणि आपत्ती व्यवस्थापनाचे महत्त्व सांगितले. त्यांनी विद्यार्थ्यांना या कौशल्य पालन करण्याचे आवाहन केले.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपप्राचार्य डॉक्टर डी. के. आहेर यांनी केले. डॉक्टर सतीश ठाकरे यांनी आभार मानले. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर जयवंत भदाणे, प्राध्यापक आणि विद्यार्थी उपस्थित होते. हे व्याख्यान विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाचे महत्त्व शिकवण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरले आहे. आदिनाथ ठाकूर, दक्ष न्यूज, दहिवड.